जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये तुकाराम महाराजांनी रचलेला हरिपाठ पाहतोय. तुकाराम महाराज भगवंताची मानसपूजा कशी करतायत ते आपण पाहतोय. याला तुम्ही मानसपूजा म्हणा किंवा मूर्तीची केलेली सगुण पूजाही म्हणा, पूजा आहे हे महत्त्वाचं आहे. पूजेमध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समर्पण आणि श्रद्धा. प्रत्येक गोष्ट पूजेतील श्रद्धेनं होणं आवश्यक आहे. करायची म्हणून करणं अत्यंत चुकीचं आहे. चुकीचं आहे म्हणण्यापेक्षा अशा पूजेला काही अर्थच नाही. ज्या पूजेमध्ये समर्पण आहे, प्रेम आहे, भक्ती आहे, ती पूजा खरी गोड आहे. अशीच पूजा भगवंतापर्यंत पोचते. दुसरी एक गोष्ट पूजेमध्ये महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे त्या पूजेचा संबंध आपल्या अंतःकरणाशी जोडणे. म्हणजे समजा आपण पांडुरंगाला स्नान घालतोय तर त्यावेळी आपलं अंतःकरण भगवंताजवळ पाहिजे आणि आपला असा भाव पाहिजे की स्नानानं त्या मूर्तीमध्ये जे घडत आहे तेच माझ्या अंतरामध्ये किंवा माझ्या अंतःकरणात घडतंय. जसं की समजा स्नानानं मूर्ती स्वच्छ होत असेल तर माझं अंतःकरणसुद्धा स्वच्छ निर्मळ होतंय, त्यातले दोष निघून जात आहेत, असा भाव पाहिजे. समजा भगवंताला आपण फूल अर्पण करतोय तर असा भाव पाहिजे की त्या फुलाप्रमाणेच आपण पण नाजूक सुगंधी असा असावं. आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये, आपल्यामुळे कुणाचं मन दुखावलं जाऊ नये, आपल्यामुळे सगळ्यांना आनंद मिळावा, जसा की एखाद्या फुलामुळे मिळतो. त्याच्या नाजूक पाकळ्या कुणालाही टोचत नाहीत, त्याच्या रूपानं त्याच्या सुगंधानं सगळ्यांना आनंद मिळतो. आपलंही तसं असावं, अशा पद्धतीचा भाव फुलं अर्पण करताना पाहिजे. हीच गोष्ट पूजेमधल्या प्रत्येक उपचाराच्या बाबतीत आहे. आज आपण जो अभंग बघणार आहे हा सतरावा अभंग आहे. अभंग तसा प्रसिद्ध आहे. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपि संसारा येणे नाही. मन हे सेवंती अर्पुनी भगवंती पुनरपि संसृती येणे नाही. मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकेशी पुनरपि जन्मासी येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा तया वास व्हावा वैकुंठासी.
तुकाराम महाराज आपल्या मनाला वेगवेगळ्या उपमा देत आहेत. आत्ता जे आपण पाहिलं की कशा भावानं पूजेमध्ये उपचार करावेत, तेच तुकाराम महाराज इथं म्हणतायत. आपलं मन प्रत्येक उपचाराच्या ठिकाणी ते चिकटवायला सांगतात, पण ते आपल्याला आपलं मनच का चिकटवायला सांगतात याचा विचार करणं गरजेचं आहे आणि ते समजण्यासाठी अभंगाकडे नीट पाहिलं गेलं पाहिजे. अभंगामध्ये पहा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा किंवा मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकेशी. या अभंगाच्या भागामध्ये उपचाराला मनाशी जोडले तुकाराम महाराजांनी, पण उर्वरित जो भाग आहे ओळीचा त्याच्यामध्ये ते संसाराला पुन्हा न येणे किंवा जन्माला पुन्हा न येणे असा उल्लेख करतात. याचा अर्थ असा की आपल्यामध्ये आणि आपल्या जन्ममरणाच्या चक्रामध्ये आपल्या मनाचा खूप मोठा वाटा आहे. तसं नसतं तर असा अभंग तुकाराम महाराजांनी लिहिला नसता. मग आपला जन्म का होतो हे समजून घेणं पण गरजेचं आहे. आता जो सुरू जन्म आहे त्यामध्ये आपण अनंत कर्म करत असतो. काही कर्म आपण देहानं करतो, पुष्कळशी कर्म आपण आपल्या मनानं करतो. परिणाम काय होतो? कर्म घडलं की कर्माचा भोग तिथे आहे. बरं, कर्माचा भोग आहे इथपर्यंत ही गोष्ट थांबत नाही. कर्मातून वासनाही निर्माण होते आणि वासनेमुळे कर्मही घडते. म्हणजे पहा हां, आपल्या वाट्याला कर्मभोगही आहे, शिवाय आपल्या जोडीला आपली वासनाही आहे. एकनाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. म्हणजे आपल्या जन्मासाठी आपली वासना कारणीभूत आहे. आता वासनेनं माझा जन्म झाला हे तर ठीकच आहे, पण या जन्मानंतर सुद्धा मला पुन्हा जन्म येणार असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की माझी वासना गेलेली नाही आणि कर्मभोग तर आहेच, त्यामुळे तो जर या जन्मात भोगला नाही तर तो भोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागणारच आहे. या संसार बंधनातून मनाला अर्पण केल्यामुळे सुटता येते असं तुकाराम महाराज म्हणतायत. जेव्हा ते मनाला उपचारांबरोबर जोडतात आणि पुढे असा सिद्धांत मांडतात की पुन्हा तुम्ही संसाराला येणार नाही, पुन्हा तुम्ही जन्माला येणार नाही, तेव्हा ते या वासनेचा आणि कर्मांचा आपल्या मनाशी संबंध आहे असं निदर्शित करतायत. तो संबंध आपण पाहूया.
कर्म आपल्याला अपरिहार्य आहे हे मागच्या निरूपणातही आपण पाहिलंय. अहो, काही काम न करता नुसता मनुष्य बसला तरी बसण्याचं कर्म आहे, नाही म्हटलं तरी श्वासाचं कर्म आहेच. जन्म झाल्या झाल्या जीवाचं कर्म सुरू होतं आणि ते म्हणजे श्वासोच्छ्वास. त्यामुळं कर्मांचा त्याग करून राहणं केवळ अशक्य आहे. बरं, मुळात जन्मच वासनेमध्ये झालेला असल्यामुळं वासना तर आपल्या पाचवीला पुजलेली आहे. तर मग यातून सुटायचं कसं आणि मनाचा तरी इथे संबंध काय? तर आपलं मन हे आपल्या देहाशी संबंधित आपण करून ठेवलेलं आहे. म्हणजे मी देह आहे हे आपल्या मनानं पक्क घेतलेलं आहे. त्याचा परिणाम असा झाला आहे की आपण जे काही कर्म करतो किंवा जी काही वासना आपण बाळगतो ती आपण आपल्या देहाच्या माध्यमानं पुरी करायला जातो. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा आपल्याला कपडे घालावेसे वाटले, तर आता कपडे घालावेसे का वाटले? कारण आपल्याला देह आहे. ठीक आहे, देहासाठी आपण कपडे घेतले, पण आपलं मन काय करतं? आपलं मन अशा ठाम समजुतीमध्ये असतं की हा देह म्हणजेच मी आहे, म्हणजे हा कपडा देहासाठी नसून माझ्यासाठी आहे, अशी आसक्ती तिथे येते. प्रत्यक्षात कपडा घेतलेला आहे देहासाठी, माझ्यासाठी नाही. देह हे माझं फक्त माध्यम आहे. पण याचा विवेक आपल्या मनापाशी असत नाही, कारण आपण जन्मोजन्मी असं समजत आलेलो आहोत की आपला देह म्हणजेच मी आहे. मी मुळात देहापासून वेगळा नाहीच आहे. त्यामुळं घडलंय काय, हा आपला समज पक्का झालेला आहे आणि या समजालाच देहबुद्धी असा शब्द आहे. म्हणजे इथं अर्थ स्पष्ट झाला की आपली देहबुद्धी पक्की होण्याच्या मागे आपलं मन हे मुख्य कारण आहे. ही देहबुद्धी पक्की झाल्यामुळे प्रत्येक देहाशी संबंधित भोग हा देहाशी संबंधित आहे हे बाजूला राहून माझ्याशी संबंधित आहे असा आपला समज होतो. जसं की मला गुलाबजाम आवडतो किंवा मी शर्ट घेतला किंवा मी अमुक अमुक कर्म केले. खरं पाहता कर्म देहाच्या माध्यमाने झालेले असते, शर्ट देहाने घातलेला असतो, अन्न देह खातो, पण तो माझा आहे किंबहुना मी म्हणजेच देह आहे या अज्ञानामुळे तो शर्ट, ते अन्न, तो प्रत्येक विचार, ते प्रत्येक कर्म आपण आपल्या स्वतःला चिकटवून घेतो.
त्याचा परिणाम असा होतो की आपण आपल्या आत्मस्वरूपापासून लांब जातो. कसं काय बुवा? कारण आत्मस्वरूप हे निर्लेप आहे, निर्भेळ आहे, शुद्ध आहे. आत्म्याच्या ठिकाणी कुठलेही कर्म नाही, आत्म्याच्या ठिकाणी कसलाही संग नाही. पण आपण देहाच्या माध्यमानं जे करतो त्या प्रत्येक गोष्टीला अंत आहे, कारण प्रत्येक गोष्टीला सुरुवातही आहे. मग ते अन्न असो, वस्त्र असो किंवा कुठलेही कर्म असो, प्रत्येक गोष्टीला शेवट आहे. आणि शेवट येणे हा आत्म्याचा गुण नाही, देहाचा गुण आहे. त्यामुळे माणूस सुखदुःखामध्ये अडकून राहतो. आता देह तर आहे, तो कुठे जाणार नाही. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे कर्मही कुठे जाणार नाही. मग मी जर मुळात आत्मस्वरूप आहे तर अशा कुठल्या गोष्टीमुळे मी यात गुंतलो की ज्यामुळे माझ्या वाट्याला सुखदुःख आलं आणि ज्यामुळे माझ्या आतील वासना वाढल्या? तर त्याचं उत्तर आहे मन. ब्रह्मबिंदू उपनिषद आपल्याला सांगतं, मन एव मनुष्याणाम कारणं बंधमोक्षयो बंधाय विषयासक्तम मुक्तै निर्विषयं स्मृतम. मनच आपल्या बंधनाला कारण आहे आणि मनच आपल्या मोक्षालाही कारण आहे. मन जर विषयासक्त झालं तर बंधनाला कारण आहे, आणि मन जर विषयरहित झालं, संकल्प विकल्प रहित झालं, इच्छारहित झालं तर तेच मोक्षाला कारण आहे. हा जो ब्रह्मबिंदू उपनिषदातला भाग आपण पाहिला, तुकाराम महाराज जणू या अभंगामध्ये आपल्याला हेच तत्वज्ञान सांगतायत की या मनामुळेच तू विषयांमध्ये अडकलेला आहेस, किंबहुना तुझं जे विषयासक्त मन आहे तेच मन तुझ्या संसाराला, म्हणजेच तुझं जे पुन्हा पुन्हा जन्ममरणाचं चक्र चालू आहे त्याला कारणीभूत आहे. आता हे या श्लोकामध्ये तर आपण पाहिलं, पण यातून सुटण्याचा मार्ग काय ते आपल्याला समजत नाही. तोच मार्ग तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात की तुम्ही हे मन भगवंताला अर्पण करा. जेव्हा ते म्हणतात मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, मन हे तुळशी अर्पुनी ऋषिकेशी, त्यावेळी ते आपल्याला हे सांगतायत की तुमच्या जीवनामधला प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास, तुमचं मन जे बहिर्मुख आहे ते आधी तुम्ही अंतर्मुख करा. ते प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक क्षणागणिक भगवंताला नेऊन चिकटवा.
हे ऐकायला किंवा वाचायला जितकं सोपं वाटतं तितकंच करायला अत्यंत कठीण आहे, कारण आपल्याला ही मुळात सवयच नाही आहे. पाच मिनिटं आपल्याला शांत बसवत नाही, लगेच आपलं मन भरकटतं आणि कुठे कुठे जाऊन येतं. तर प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासाला, प्रत्येक कर्मामध्ये हे मन भगवंताकडं जोडणं खूप अवघड आहे. पण निदान तुकाराम महाराज आपल्याला याचा उपाय सांगतायत आणि तो उपाय म्हणजे आपल्या पूजनामध्ये आपलं मन अर्पण करायला शिका. ही सुरुवात आहे. जसं कालच्या निरूपणातही विषय आला की आपली मानसपूजा किंवा सगुण पूजा संपली म्हणजे आपला आणि भगवंताचा संबंध संपला असा अर्थ नाही. आपण तो पूजेचा भाव आपल्याबरोबर बाळगायचा आहे. संपूर्ण दिवस आपण त्या भावात राहायचा अभ्यास करायचा आहे. त्याचाच सुरुवातीचा मार्ग म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही पूजेमध्ये मन अर्पण करायला शिका. नुसतेच करायचे म्हणून उपचार करू नका. आपलं मन खरोखर त्या भगवंताला अर्पण करा. यासाठी जर काही आवश्यक असेल तर अंतर्मुखतेचा अभ्यास. जेव्हा जेव्हा आपल्या मनामध्ये वासना येते, जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो, काही मोह होतो, काही इच्छा होतात, त्यावेळी महाराजांना आठवावं, त्यावेळी भगवंताचं नाम आठवावं. असं वारंवार केलं की आपलं मन भगवंताकडे वळवणं सोपं जातं. gondavalekar महाराजही म्हणतात की जिथे इच्छा होते, जिथे वासना उत्पन्न होते, जिथे वृत्ती वर येते, तिथे तुम्ही नाम घ्या. हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा अभ्यास आपण पूजा करत असतानाही करायचा आहे. असं नामामध्ये रंगूनच पूजा करायची आहे, म्हणजेच आपलं मन भगवंताला अर्पण करता येईल. या पुढचा जो अठरावा अभंग आहे त्याच्या सुरुवातीलाच तुकाराम महाराज म्हणतात, नामपुष्पशुद्ध गळा घाला हार. नाम घेता घेताच तुम्ही उपचार करा असं पुढच्या अभंगाच्या सुरुवातीलाच ते सांगतात. म्हणजे ज्या उपचारांच्या युक्ती ते या अभंगात सांगतात तोच विषय त्यांनी पुढे नेलेला आहे. तो आपण सविस्तरपणे यथावकाश पाहूया. या अभंगात मात्र तुकाराम महाराज प्रामुख्यानं मनाला अर्पण करायला सांगतात की जेणेकरून आपलं वासनेचं आणि कर्माचं बंधन तुटेल. लक्षात घ्या की कर्म कुठेही जात नाही, फक्त त्याचं बंधन तुटतं आणि ते बंधन जर तुटत असेल तर ते नामानंच तुटतं. त्यामुळेच या अभंगात मोगरा, शेवंती, तुळशी हे जे शब्द आहेत ते खरं म्हणजे नामालाच उद्देशून आहेत.
तुकाराम महाराज म्हणतात, तुमचं मन नामामध्ये भिजवा आणि मग ते भगवंताला अर्पण करा. किंबहुना नाम घेणं हेच मुळात भगवंताला मन अर्पण करणं आहे. कसा कसा साधक स्वतःला संपूर्ण भगवंताला अर्पण करतो, साधना करताना तो कसा विवेक ठेवतो इत्यादी पुष्कळ विषय आपण पुढच्या अभंगामध्ये पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.